श्रोते हो नमस्कार. स्वस्थ भारत कार्यक्रमात मी सुचेता गरुडे आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. श्रोते हो, सात एप्रिलला आपण जागतिक आरोग्य दिन साजरा करणार आहोत. त्यानिमित्ताने आज आपण स्वस्थ भारत या कार्यक्रमात आमंत्रित केलेलं आहे स्त्री रोगतज्ञ डॉक्टर स्मिता मुडगेरीकर यांना. डॉक्टर स्मिता मुडगेरीकर, आपलं स्वस्थ भारत कार्यक्रमात मी मनापासून स्वागत करते. नमस्कार डॉक्टर.
नमस्कार.
सात एप्रिलला आपण जागतिक आरोग्य दिन साजरा करणार आहोत, तर यावर्षीची थीम काय आहे?
जागतिक आरोग्य संघटना, वर्ल्ड Helth ऑर्गनायझेशन आपण ज्याला म्हणतो, ही संघटना वर्षभरच स पूर्ण जगातल्या सर्व देशातल्या लोकांच्या आरोग्यविषयक समस्यांविषयी कार्य करत असते. परंतु सात एप्रिल हा जो जागतिक आरोग्य दिन आहे त्यानिमित्ताने डब्ल्यू एच ओ दरवर्षी एक थीम निवडते. बऱ्याच लोकांच्या आरोग्यावरती ज्या विषयाने परिणाम होत आहे किंवा जो विषयात आपण काही सुधारणा केल्यास अनेकांचं आरोग्य सुधारू शकतं, अशा मुद्द्याकडे डब्ल्यू एच ओ आपलं लक्ष वेधते आणि त्याला स्पॉटलाईटमध्ये म्हणू आपण तसं आणते.
अच्छा.
म्हणजे मग त्याविषयी काम करण्यासाठी सर्व देशातल्या लोकांना किंवा सरकारांना ते उद्युक्त करत असतं. त्या अनुषंगाने यावर्षीचा मुद्दा आहे हेल्दी बिगिनिंग्ज होपफुल फ्युचर. म्हणजे आज जर आपण चांगली सुरुवात केली एखाद्या गोष्टीची तर त्याचा परिणाम चांगलाच दिसतो. एक आपण आज काळजी घेतली तर उद्या त्याची फळं आपल्याला खायला मिळणार आहेत.
नक्कीच.
तर या अनुषंगाने मॅटर्नल Helth आणि न्यूबॉर्न Helth, म्हणजे होणाऱ्या आईची Helth त्याविषयी ती काय करू शकते आणि त्यामुळे येणाऱ्या बाळावरती कसे चांगले परिणाम होऊ शकतात याच्याकडे डब्ल्यू एच ओ आपलं लक्ष वेधण्याचा यावर्षी प्रयत्न करीत आहे.
डॉक्टर, आता तुम्ही सांगितलं की यावर्षी होणारी आई आणि होणारं बाळ या दोघांचीही तब्येत चांगली असणे फार गरजेचं आहे. तर सुरुवातीला मला असं विचारावंसं वाटतंय की लग्न झाल्यानंतर एक दोन वर्ष झाल्यानंतर हल्ली जोडप्याच्या मनामध्ये येतं की आपल्याला बाळ हवं आहे, तर तेव्हा त्यांनी नेमकं काय करायचं?
तेव्हा सगळ्यात चांगली गोष्ट करायची म्हणजे एखाद्या डॉक्टरकडे किंवा स्त्रीरोग तज्ञाकडे जाऊन सल्ला घ्यायचा.
हां.
आपल्याकडे पूर्वी अशी पद्धत होती पिढ्यानुपिढ्या की गर्भ राहिला तरी सातव्या महिन्याच्या आधी जेव्हा ते सरळ नाव घालायला एखाद्या दवाखान्यात जात असत तेव्हाच पहिल्यांदा डॉक्टरची व्हिजिट होत असे किंवा तपासणी होत असे त्या स्त्रीची. त्याच्यानंतर हळूहळू तीन महिने पूर्ण झाल्यावरती जाण्याची पद्धत आली आणि आता सुदैवाने अनेक जोडपी हा विचार करतात की आपल्याला बाळ हवं आहे तर आपण डॉक्टरकडे जाऊन योग्य तो सल्ला घ्यावा, म्हणजे येणाऱ्या मुलाच्या आरोग्याची आपण आत्तापासूनच काळजी घेऊ शकतो. तर गर्भ राहण्याआधीच आपण काळजी का घेतली पाहिजे, तर मुलाच्या भविष्यासाठी जशी आपण पैशाची तरतूद करतो, गुंतवणूक करतो, त्याप्रमाणे त्याच्या आरोग्यासाठी सुद्धा आपल्या स्वतःच्या शरीरात योग्य गुंतवणूक करणं गरजेचं आहे. कारण जन्मता काही गोष्टी ठरून जातात, ज्याला जेनेटिक किंवा क्रोमोझोम गुणसूत्रांशी संबंधित आपण म्हणतो, त्या गोष्टी ठरून जातात आणि त्यानंतर काही केलं तरी बदलता येत नाही. जेनेटिक काही आजारांसाठी आपल्याकडे दुर्दैवाने अजूनही काहीच ट्रीटमेंट नाही आहे, तर ते न होणं हे आपल्या हातात थोडंफार असतं, तर ते आपण केलं पाहिजे.
कारण शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी आपण सगळ्यांनी पिढ्यानुपिढ्या ऐकलं आहे.
हो, हो.
तर येणाऱ्या बाळाच्या आरोग्यासाठी शक्य असतील तेवढे प्रयत्न करणं हे आपलं सगळ्यांचं कर्तव्य आहे. ते प्रिव्हेंटिव्ह मेडिसिन आपण म्हणतो, म्हणजे रोग टाळता येण्यासाठी जे आरोग्य क्षेत्रातल्या गोष्टी आहेत, तर ती संकल्पना अजून आपल्याकडे म्हणावी तशी रुजलेली नाही आहे.
हं. हं. हं.
आज आपण आरोग्यासाठी किंवा आजार होऊ नये ह्याच्यासाठी जर एक रुपया खर्च केला तर उद्या त्या आजाराच्या उपचारावर खर्च होणारे दहा वीस रुपये पण वाचवू शकतो. आणि त्या आजारापोटी जो त्रास होतो त्याची तर पैशात आपण कल्पनाच करू शकत नाही.
बरोबर. बरोबर, बरोबर.
त्यामुळे हे जे मुद्दे आहेत की बाळ व्हायच्या आधी काळजी घेणं, हे प्रिव्हेंटिव्ह मेडिसिनचा फार मोठा भाग आहे त्याच्यामध्ये.
डॉक्टर, आता तुम्ही सांगितलं अ, अगोदरच, म्हणजे आपल्याला मूल हवाय हा विचार मनात आल्यानंतरच पहिल्यांदा आपण स्त्रीरोग तज्ञांकडे जायला हवं, त्यांचा सल्ला घ्यायला हवा. मग असं जोडपं जेव्हा तुमच्याकडे येतं तेव्हा तुमचा रोल काय सुरू होतो?
जे आम्ही त्यांना समजावतो की मूळ टेस्ट, आता एक गर्भ राहण्याच्या आधी ज्या आपल्याला आजार असले तर ज्या आजारांचा होणाऱ्या बाळावरती परिणाम होऊ शकतो अशा दोन मुख्य टेस्ट आम्ही सांगतो. एक म्हणजे थायरॉईडची टेस्ट सांगतो, कारण की ते जर बरोबर नसेल तर बाळाच्या मेंदूवरती आणि वाढीवरती परिणाम होऊ शकतो.
अच्छा.
दुसरं म्हणजे रक्तशर्करा किंवा ब्लड शुगरची टेस्ट सांगतो. आणि त्यानंतर त्या जोडप्याशी बोलून त्यांच्या कुटुंबामध्ये काही अनुवंशिक आजार आहेत किंवा त्या जोडप्याला पूर्वी काही अबॉर्शन्स वगैरे झाले आहेत, गर्भपात झाले आहेत किंवा त्यांना ॲबनॉर्मल मूल काही निघालं आहे पूर्वी किंवा त्यांच्या इमिजिएट फॅमिलीमध्ये अशी काही हिस्ट्री आहे, तर त्या हिशोबाने त्यांना त्या त्या प्रकारच्या ज्या टेस्ट असतील त्या त्याप्रमाणे आम्ही सल्ला देतो. काही वेळा जेनेटिक टेस्टिंग करायला सांगतो, ते जसं जे ज्या ज्या केसमध्ये असेल. पण ह्या एक बेसिक टेस्ट थायरॉईडची, शुगरची, ॲनिमिया नाही आहे ना, रक्ताचं प्रमाण कमी नाही आहे ना. आणि आम्ही फोलिक ॲसिड नावाचं एक व्हिटॅमिन सुरू करतो. हे बी कॉम्प्लेक्स ग्रुपपैकी एक व्हिटॅमिन आहे. फोलिक म्हणजे फोलिएज, म्हणजे हिरव्या पानांच्या ज्या भाज्या असतात आपल्या आहारामध्ये त्याच्यात ते असतं, परंतु पुरेशा प्रमाणात नसतं बऱ्याच वेळा, तर त्यामुळे त्याचं आम्ही एक गोळी घ्यायला सांगतो. फोलिक ॲसिड गर्भधारणेच्या कमीत कमी दोन ते तीन महिने आधीपासून सुरू केलं आणि गर्भधारणा होईपर्यंत ते चालू ठेवलं तर अबॉर्शनचे आणि ॲबनॉर्मल मुलं होण्याचं प्रमाण सत्तर ते ऐंशी टक्क्यापर्यंत कमी होऊ शकतं.
हं. अच्छा.
आणि हे बी कॉम्प्लेक्स आणि आपल्या आहारातलंच व्हिटॅमिन असल्यामुळे जरी सुरू केल्यापासून महिने गेले मध्ये गर्भधारणा होईपर्यंत तरीसुद्धा त्याचा साईड इफेक्ट काही नाही आहे, फायदाच आहे.
अच्छा. हं, हं. डॉक्टर, तुम्ही आता आहाराचा विषय निघालाच म्हणून विचारते की सध्याची आपली आहाराच्या सवयी फार बदललेल्या आहेत, पण आत्ताच्या एकतर स्त्रिया सगळ्या वर्किंग आहेत आणि त्यांच्या खाण्याच्या पद्धती, त्यांच्या खाण्याच्या चवी फार बदललेल्या आहेत, तर याचा कुठेतरी परिणाम त्यांच्या तब्येतीवरती होतोय का?
हो, जरूरच होतो आहे. एक तर पुरेसं पोषण मिळत नाही, आम्ही ज्याला एम्प्टी कॅलरीज म्हणतो, म्हणजे नुसत्या कॅलरीज मिळतात, जास्ती तेल, जास्ती मैदा, जास्ती साखर हे खाल्ल्यामुळे वजन वाढण्याचं, ओबेसिटी आपण ज्याला म्हणतो, स्थूलतेचं प्रमाण अतिशय वाढत चाललेलं आहे.
हां.
आणि त्याच्यामध्ये व्यायाम नसतो, अर्ध्या जणांना वर्क फ्रॉम होम असतं किंवा नुसती दगदग असते पण त्यात सिस्टमॅटिक व्यायाम असा नसतो की त्याच्यामुळे पण वजनं वाढतात. त्यामुळे सुद्धा गर्भारपणामध्ये बी पी वाढणं किंवा शुगर, रक्तशर्करा वाढणं हे प्रकाराचं प्रमाण वाढत चाललेलं आहे.
अगदी. आणि म्हणजे याबरोबरच सगळ्याबरोबर स्ट्रेस सध्या खूप वाढतोय. कामाचा असेल किंवा घरातलं काही प्रकरणं असतील तर त्याचा स्ट्रेस आहे. तर याचा परिणाम कुठेतरी त्यांच्या प्रेग्नन्सीवरती किंवा त्यांच्या Helthवरती होतो का महिलांच्या?
हो, जरूर होतो. स्ट्रेस असतो, तो स्ट्रेस विसरण्यासाठी खाणं हा प्रकार जास्ती होतो. म्हणजे म्हणजे हे अमुक खाल्लं की आपल्याला बरं वाटतं, गोड खाल्लं की, तळलेलं खाल्लं की, की ते टेम्पररी किक किंवा हाय आपण त्याला म्हणतो, बरं वाटतं म्हणून ते खाल्लं जातं, त्यामुळे सुद्धा वजन वाढतं.
हं. अच्छा. हं.
आणि ज्याला आपण रिलॅक्सेशन टेक्निक जसं योगा आहे किंवा काही ध्यान किंवा का काही तुम्हाला ज्याच्या योगे संगीत चांगलं ऐकणं आहे, असं काहीतरी रिलॅक्सेशन टेक्निक रोजच्या दैनंदिन आपल्या दिनचर्येमध्ये अंतर्भूत करणं हे खूप गरजेचं आहे असं मला वाटतं. ज्याला कोणाला स्ट्रेस अँड स्ट्रेस नसलेला माणूस नाही असं झालेलं आहे, तर त्यामुळे ते त्याच्यात काहीतरी एक दहा पंधरा मिनिटं तरी ते असं ज्या योगे तुम्हाला रिलॅक्स वाटतं असं काहीतरी करणं फार गरजेचं आहे.
अगदीच. नक्कीच. डॉक्टर स्मिता, मला सांगा की प्रेग्नन्सीच्या काळामध्ये हल्ली असं बघायला मिळतं की हे खायचं नाही, ते खायचं नाही, मग हे खाल्लं की मला असं होईल, ते खाल्लं की मला तसं होईल, असे आपण खूप डॉक्टरांचे सल्ले न घेता आपण स्वतःच विचार करतो आणि थोडेसे मग त्या पदार्थांकडे निगेटिव्हली बघितलं जातं. तर काय सांगाल याबद्दल, हे कितपत योग्य आहे?
हो, जनरली असंच असतं की कोणतंही अमुक खा म्हटलं की ते त्याच्यात ह्याच्याने अमुक होईल, मला त्याच्याने तमुक होईल, पण फायदा काय होईल हे आपण दोन्ही गो दोन्ही पारड्यांचा विचार केला पाहिजे की फायदा मला किती आहे त्याच्यामध्ये आणि तोटा किती आहे, ही एक गोष्ट आहे.
हं.
तर त्यामुळे जे पौष्टिक आहे डॉक्टर सांगतायत निदान प्रयत्न करून बघा, किंवा आवडतच नाही मला म्हणून मला ह्याची चव आवडत नाही म्हणून कितीतरी गोष्टींवरती काट मारतात, कारण फास्ट फूड आवडतं आणि हे नाही <laughs> पालेभाजी खा म्हटलं तर नाही आवडत, तर ते नाही करायला पाहिजे.
हां. हां, हां.
मग आणि अजून एक मी इकडे महत्त्वाचं सांगू शकते, मी नेहमी पेशंटना सांगते की त्या होणाऱ्या आईनी जर स्वतःला चांगल्या सवयी लावल्या आहाराच्या, ते मूल जे होणार आहे ते तुमच्या घरात बनणारे पदार्थ खाऊनच मोठं होणार आहे.
बरोबर.
तुम्ही त्याच्यासमोर जे ताटात वाढणार आहात, तुमच्या ताटात जे आहे तेच ते मूल खाणार आहे. सो तुम्ही स्वतःला जर आज चांगल्या सवयी लावल्या, तुम्ही पुढच्या दहा पिढ्यांचं कल्याण करताय, कारण त्या मुलालाही हेल्दी सवयीच लागतील. मग तुम्हीच जर पालेभाजी खात नसाल तर तुम्ही कशी अपेक्षा करू शकता की ते मूल पालेभाजी खाईल?
बरोबर.
त्याची ओळखच झालेली नाही, लिटरली तोंड ओळख झालेली नाही त्या पदार्थाशी, त्यांनी खाल्लंच नाही कधी.
बरोबर, बरोबर.
सोपी छोटी गोष्ट सांगते. पूर्वी पेशंट जे येऊन लाईनमध्ये बसलेले असतात वेटिंग रूममध्ये आपला नंबर येण्याची वाट पाहत.
हां. हं, हं.
मलाही मुलगी आहे आणि आम्ही पिडियाट्रिशियनकडे जायचो किंवा जे काही आहे, किंवा आता मुलांना सिनेमाला नेलं किंवा सर्कस बघायला नेलं, बागेत नेलं, तर आपण घरनं डब्यामध्ये किंवा त्या काळातल्या सगळ्याच आया असतील, डब्यामध्ये घरचा चिवडा, लाडू, चुरमुरे, चिक्की, फळाच्या फोडी करून हे बरोबर घेऊन जायचो की ते मूल मागणारच आहे, तिकडे बघ बसून कंटाळा काहीतरी खायला मागणार आहे.
हां. हं. हो. हं. बरोबर.
किंवा चित्राची पुस्तकं घेऊन जाणं, ती त्यांना तिकडे दाखवत ते रमतात मुलं थोडं.
हं, हं.
हल्लीच्या काळात काय असतं मुलांच्या हातामध्ये? घरचा चिवडा लाडू असतो का?
नाही.
अजिबात नसतो.
पाकीट बंद सगळं आपल्याला.
त्याच्यात पाकिट असतं. हां, खालून येताना दुकानात पाकिट घेऊन येतात आणि मोबाईलवरचं काहीतरी असतं त्यांच्यासमोर, पुस्तक तर नसतंच.
बरोबर. बरोबर आहे, बरोबर आहे.
तर त्याच्यामुळे आपण मुलांना जशा सवयी लावू, आईला ज्या सवयी असतील त्या मुलाला लागणार आहेत. सो ही मी म्हटलं तसं ही गुंतवणूक आहे त्यांच्या फ्युचरमध्ये, त्यांच्या भविष्यामध्ये काय सवयी लावाव्या मुलाला हे आपल्या हातात थोडंफार आहे.
नक्कीच. अगदी.
जरी आहे समाजाचा रेटा बाहेर ना, <laughs> पण तरी आपल्या हातात आहेतच.
हां, हां. बरोबर आहे.
तर आपण योग्य खाल्लं तर ते मूल योग्य चवीने आणि आनंदाने खाणार आहे.
नक्की. नक्कीच, नक्कीच डॉक्टर. डॉक्टर, हे झालं तुम्ही आत्ता प्रेग्नन्सीच्या काळातलं सांगितलं, पण एकदा बाळ झाल्यानंतर पुन्हा ती जी स्त्री असते तिच्यावरती फार भडीमार असतो. मग तो आईचा असू दे, सासूचा असू दे किंवा आजूबाजूचे बघायला येणारे असू दे, ते आपल्याला फार सुचवत असतात. मग हे खाल्लंस की मग बाळाला सर्दी होईल किंवा तुला गॅस पकडेल, मग ते बाळाला शी व्हायला लागेल, मग पातळ शी होईल, मग बाळाचं पोट खराब होईल, कारण ती जे जे खाईल त्याचा परिणाम बाळावरती होईल असं सांगितलं जातं. तर याच्यामध्ये कितपत सत्यता आहे आणि काय नेमकं तिने करायचं?
खूप तथ्य नाही याच्यात. आपलं जे दूध आहे आईचं ते कसं तयार होतं की आपल्या रक्तातनं काही घटक घेऊन आपलं शरीर ते बनवत आहे दूध, बरोबर आहे. आपल्या रक्तात हे घटक कुठून आले? प्रोटीन म्हणा, कॅल्शियम म्हणा किंवा जे काही, ते कुठून आले? तर आपण जे अन्न खाल्लं ते पचलं आणि त्याच्यातनं ते रक्तामध्ये गेलं. आता मी तुम्हाला सोपं लॉजिकल गोष्ट आहे, रक्ताचा नमुना मी तुमच्या घेतला, मी सांगू शकते का की काल तुम्ही पालक खाल्ला होता, मटकीची उसळ खाल्ली होती, त्याचे कण तरंगत आहेत का त्याच्यामध्ये?
नाही.
नाही तरंगत आहेत. पचन किंवा डायजेशन आणि रक्तात जाणं म्हणजे त्याचा अर्थच आहे की जे अन्न आपण खाल्लं त्याचे मूळ घटकांमध्ये त्याचं विभाजन करून आपल्या शरीराने ते ॲब्झॉर्ब केलं.
अच्छा.
साखरेचे दहा कण माझ्या रक्तात आहेत, हा कण चहामधनं आला, हा कण शिऱ्यामधनं आला, हा कण पोळीतनं आला, आपण नाही सांगू शकत. त्यामुळे एका लिमिटच्या पलीकडे ह्याच्याकडे फार लक्ष देऊ नये. जे पोषण मूल्य तुम्हाला हवी आहेत ती हवी आहेत. स्वच्छता मेंटेन करा, रस्त्यावरचं बेकार टपरीमधलं काहीतरी खाऊ नये हे तर सगळ्यांनाच कळतं. आणि जितकं होईल तेवढं शक्यतो आरोग्यपूर्ण घरी बनवलेलं ताजं पौष्टिक जेवण जेवा, तर मग काही होत नाही.
आणि एकदा बाळ झाल्यानंतर मग अ, जी स्त्री आहे ती एकतर माहेरी असते आईकडे, त्याच्यानंतर मग अ, आई म्हटल्यानंतर प्रेमाने सगळं खाऊ घालणार आहे आपल्या लेकीसाठी. अ, अशा पिरियडमध्ये अ, तिचं वजन फार वाढतं. मग हे जे अतिपौष्टिक खाणं आहे ते अ, बाळ झाल्यानंतर म, स्त्रियांनी घ्यायचं की ते कंट्रोलमध्ये खायचं, त्यांचा आहार नेमका कसा असायला पाहिजे?
एक इकडे आपण दोन गोष्टींची आपण बरेच वेळा आपण आपण म्हणजे सगळेजण गल्लत करतात की पौष्टिक आणि कॅलरीज. खूप कॅलरीज म्हणजे पौष्टिक नाही.
अच्छा.
फास्ट फूड तेच तर आहे. फास्ट फूडमध्ये भरपूर कॅलरीज आहे, तेल आहे, साखर आहे, परंतु त्यातनं पोषण मूल्य, व्हिटॅमिन्स म्हणा, प्रोटीन्स म्हणा, जी आपल्याला मिळायला हवी ती नाही मिळत आहेत, नुसत्याच कॅलरीज आहेत.
हं, हं. अच्छा.
तर सर्वसाधारणपणे खूप तूप खाल्लं पाहिजे किंवा अशा ज्या संकल्पना आहेत, तर पूर्वीच्या काळी ते ठीक होतं, कारण बायका खरोखर अंगमेहनतीची खूप कामं करत होत्या, विहिरीचं पाणी शेंदत होत्या, वाकून सगळं शेणगोठा करत होत्या.
कामं कर बरोबर.
त्यासाठी सर्वसाधारण तुमचं जे जेवण आहे नैसर्गिक, त्याच्यापेक्षा हे आपल्याकडे जी लाडू करण्याची पद्धत आहे उदाहरणार्थ वेगवेगळ्या बऱ्याच ह्याच्यामध्ये, तर एक लाडू तुम्ही रोजचा एक्स्ट्रा खाल्ला तर तेवढ्या कॅलरीज तुम्हाला पुरेशा होतात. म्हणजे खूप जेवण्याची किंवा दोघांसाठी डबल खाण्याची अजिबात गरज नाही आहे किंवा प्रत्येक गोष्टीवरती तूप बीप टाकण्याची असं गरज नाही आहे.
हां.
प्रोटीन्स खा, फळं खा, भाज्या खा, उसळी खा, नॉनव्हेज, अंडी हे जरूर खाऊ शकता. पण त्याच्यात पुन्हा असंच होतं की तुम्ही समजा मासळी खात असाल तर नुसती मासळी खाणं आणि ती तळून खाणं ह्याच्यात फरक आहे. तर मासळी जरूर खा, पण तळून खाऊ नका. सो अशा कॅलरीज, पौष्टिक म्हणजे कॅलरीज नाही, तर त्याच्यामुळे तो विचार केला पाहिजे आणि गरज लागल्यास आहार तज्ज्ञांचीही मदत घेतली पाहिजे.
हो, हो.
की
नक्कीच. आता आपण बाळाच्या आरोग्याकडे जाऊया. बाळाचं आरोग्य कसं छान राखायचं अगदी लहानपणापासून?
बाळाचं आरोग्य म्हणजे रेग्युलर तुमच्या ज्या बालरोग तज्ज्ञांकडे तुमच्या असतील व्हिजिट्स ठरलेल्या तपासण्या त्या करायला पाहिजे. लसीकरण जसं वेळच्या वेळी केलं पाहिजे. बाळाची स्वच्छता पूर्णपणे किती मदतनीस किंवा काय असेल शक्यतो आंघोळ हे ते सगळी बाकी केली पाहिजे. बाळाला जी व्यक्ती भरवते आहे तिची स्वतःची स्वच्छता, हातांची स्वच्छता, नखं न वाढवणं हे गरजेचं आहे. सुरुवातीच्या स्तनपानाच्या काळामध्ये जर स्तनपान पुरेसं नसेल काही कारणाने तर बाहेरचं दूध जरी द्यायची वेळ आली किंवा काही, तेही बालरोग तज्ज्ञांच्या सल्ल्यानेच करावं.
अच्छा.
ह्याच्यात एक अजून एक मुद्दा सांगावासा वाटतो की कॅल्शियम हे जे आई घेत असते, आयर्न आणि कॅल्शियमच्या गोळ्या गर्भारपणात सुरू असतात. आयर्नच्या गोळ्या जनरली गर्भारपणानंतर म्हणजे डिलिव्हरीच्या नंतर दोन ते तीन महिन्यांनी बंद होतात, परंतु कॅल्शियम कमीत कमी हजार ते पंधराशे मिलीग्रॅम गोळ्यांच्या स्वरूपात जोपर्यंत आपण बाळाला पाजत आहात अंगावरती तोपर्यंत घेणं फार गरजेचं आहे.
अच्छा.
तर कृपा करून जोपर्यंत तुम्ही बाळाला पाजण्याचं पूर्णपणे थांबवत नाही तोपर्यंत हजार ते पंधराशे मिलीग्रॅम कॅल्शियम दररोज घेणं अगदी गरजेचं आहे.
अच्छा. डॉक्टर, आपलं बाळ हेल्दी आहे हे आपण कसं ओळखायचं? आणि बऱ्याच आयांच्या, आज्यांच्या अशा कंप्लेंट्स असतात की आमचं मूल खात नाहीये म्हणून त्या-, त्याला नुसते असे पाठीमागे लागलेले असतात, तर काय सांगाल आपण?
हो, एक अगदी सगळ्यात पहिलं म्हणजे, आणि मी नेहमी सांगते, दुसऱ्या बाळाशी त्याची तुलना करू नका. त्या प्रत्येक बाळाच्या आयुष्याचं स्वतःचं टाइम टेबल आहे. ह्याला आज दात आले, माझ्याला आले नाही, हा चालायला लागला, माझा अजून बसतो आहे, ही तुलना करू नये. म्हणजे इथपासनंच करू नये, पुढे शाळेत आणि मार्कांची वगैरे तर करूच नाही, पण इथपासनंच करू नये, कारण की त्या बाळाचं स्वतःचं योग्य टाइम टेबल आहे. जेव्हा निसर्गाने त्याची हाडं पुरेशी मजबूत आहे तसं विचार केला तेव्हा ते बाळ आपणहून उभं राहतं, आपणहून चालायला लागतं, आपणहून पळायला लागतं. तर अति खाण्यासाठी कुठचंही मूल ना, मोठी माणसं जशी चवीसाठी खातात, फक्त भूक नाही लागली आहे पण छान लागतंय, समोर बटाटावडा आला, चिप्स आल्या तर खाल्ल्या, तर मुलं सुदैवाने लहानपणी चवीसाठी खात नाहीत, ती त्यांना भूक लागली तरच खातात. तर खाऊ द्यावं जोपर्यंत त्यांचा ते सगळ्या मुलांच्या वाढीचा एक तक्ता असतो आपल्याकडे, तर त्या तक्त्यात वर खाली असणारच आहे प्लस मायनस. तर मोठी माणसंही प्लस मायनस साईजची असतात, तसं ते मूलही जोपर्यंत त्या रेंजमध्ये आहे तोपर्यंत त्याला राहू द्यावं, फार त्याच्या मागे लागू नये.
बरोबर. बरोबर आहे. आणि भूक लागली की मला वाटतं मुलं आपोआप मागतच असतात ना आईकडे, पण प्रत्येक आयांची आज्यांची कंप्लेंट असते, अरे हे खातच नाही. कोणी पाहुणे आले तरी ते सांगतात, अगदी कौतुकाने सांगत असतात, ही ना खातच नाही काय, किंवा हा काही खातच नाही असं.
ते बऱ्याच वेळा काय होतं, त्यांना ऑलरेडी इतकं खाऊ घालतात की त्यांना भूक लागायला वावच नसतो, <laughs> ऑलरेडी पोट भरलेलं असतं बऱ्याच वेळा.
अच्छा, बरोबर आहे. एकंदरीतच, अ, स्त्रियांचं आरोग्य आणि बाळाचं आरोग्य याविषयी काय सांगाल?
आपण परत ही थीम आहे तसंच की आज जर पायाभरणी चांगली झाली, पाया चांगला भक्कम झाला, तर त्याच्यावरती ती आरोग्याची इमारत उभी राहणार आहे. आणि वेळ नाही किंवा पैसा नाही, काही वेळा असंही होतं आरोग्यासाठी, तर इतर गोष्टी कमी करा. आज बाहेरच्या दिखाव्याचं जग जास्ती झालं आहे, आतल्या आरोग्याची काळजी फारशी घेत नाही. तर सिनेमाला जायचा वेळ असेल, हॉटेलमध्ये जायचा वेळ असेल, त्याऐवजी एक आरोग्य तपासणी करण्यासाठी वेळ काढा. स्वतःच्या वाढदिवसाला स्वतःला एक आरोग्य तपासणीचं पॅकेज भेट द्या, आपल्या जवळच्यांना भेट द्या. Prevention is better than cure. आजार होऊ नये, आपण आजारी पडू नये यासाठी जेवढं करता येईल, आपल्या हातात जेवढं आहे ते करणं खूप महत्त्वाचं आहे.
नक्कीच डॉक्टर, खरं तर खूप छान तुम्ही हा मेसेज दिलाय की वाढदिवसाला स्वतःलाच एक गिफ्ट द्या, म्हणजे आपली आरोग्याची तपासणी करा. या नोटवरतीच डॉक्टर आज आपण इथे थांबूया. डॉक्टर स्मिता मुडगेरीकर आज आपण इथे आलात आणि जागतिक आरोग्य दिनाच्या निमित्ताने आमच्या श्रोत्यांना खूप महत्त्वाची अशी माहिती दिली, त्याबद्दल मी सगळ्या श्रोत्यांतर्फे आकाशवाणीतर्फे आणि या कार्यक्रमाचे सादरकर्ते डॉक्टर प्रफुल्ल तांबे यांच्यातर्फे आपले मनापासून आभार मानते. धन्यवाद.